कोरोनाच्या काळात अनेक महिन्यांपासून शालेय वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. राज्यात अनेक उद्योगधंदे सुरू झाले असले तरी शाळा कॉलेज बंद असल्याने विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर उपासमारीची वेळ आली. अखेर या जाचक त्रासाविरोधात शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फायनान्स कंपन्यांवर हल्लाबोल करत कंपनीला जाब विचारला. जोपर्यंत शाळा सुरू होत नाही तोपर्यंत फायनान्स कंपन्यांनी कर्जाचे हप्ते भरण्यासाठी जबरदस्ती करू नये, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा जिल्हा अध्यक्ष अझीम सय्यद यांनी दिला.
फायनान्स कंपन्या जे प्रायव्हेट फायनान्स कंपन्या आहे काही, ज्यांनी आपल्या ज्या स्कूलचे व्हॅन चालक आहे त्यांनी जे गाड्यांवरती लोन घेतलं होतं, शाळांच्या भरोश्यावरती ज्या जेव्हापर्यंत ते शाळा चालू होत नाही तेव्हापर्यंत त्यांचा व्यवसाय चालू होत नाही. आज शाळा बंद असल्यामुळं त्यांचे इतके हाल झालेले आहे का त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे त्यांच्यावरती. आणि ते बँकवाल्यांनी जेव्हा शासनाचा जी आर आलेला आहे त्यांना तीस नोव्हेंबरपर्यंत का तुम्ही यांना एक रुपया तुम्ही त्रास देऊ नका, बँकवाल्यांना जी आर दिलेला आहे तर तुम्ही यांच्या हप्त्याचा तुम्ही तकादा लावू नका, त्यांना दंड व्याज जे काय असेल तुम्ही थोडासा थांबून घ्यावा. पण ते शासनाचं म्हणजे पालन न करता त्यांनी त्या गाडीवाले जे आमचे आहे व्हॅन चालक त्यांच्याकडनं त्यांच्या घरी जाऊन त्यांना दमदाट्या देऊन त्यांच्याकडनं हप्ते वसुली करायचं. याच्या आधी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती, त्यांना एक सूचना दिली होती, तरी त्यांच्या काही डोक्यात येत नाही.
सध्या हा प्रश्न सामंजस्याने सोडवण्यासाठी आम्ही फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आलो असून याबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीच शालेय वाहतूक करणाऱ्यांसाठी सकारात्मक भूमिका घ्यावी अशी अपेक्षा देवानंद बिरारी यांनी केली.
की तुम्ही माणुसकीच्या नात्यानं आज ह्या सर्व वाहन चालकांकडे बघा. आज त्यांना उत्पन्नाचं काही साधन नाही आहे, सोर्स नाही आहे. तो जेव्हा सुरू होईल, सुरू झाल्यानंतर तो काही एका महिन्यातच लगेच आला आणि तो तुमच्या लगेच ताब्यात दिला असं नाही, एक दोन तीन महिने त्याला सवलत द्यावी. आणि तुमचे जे काही कर्मचारी आहेत जे पण उर्मट पद्धतीने अतिशय घाणेरड्या पद्धतीने दमबाजी करतात, जेणेकरून तो दहशतीखाली येतो, ते तसं न करता की तुम्ही एक माणुसकीच्या नात्यानं त्याला विनंती करा आणि त्याला सांगा की बाबा तू द वसुली करताना या व्यक्तींना तू सवलत दे, त्यांना त्यांना काहीतरी त्रास देऊ नको, अशा प्रकारचं आम्ही त्यांना सांगितलं.
काहींनी कर्ज काढून वाहने घेतल्याने त्यांचे हप्ते फेडायचे कसे हा प्रश्न वाहनधारकांना सतावतो. शहरातील अनेक फायनान्स कंपन्या हप्ते भरण्यासाठी तगद लावत असल्याने वाहन चालक त्रस्त झालेत. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.